अगं ही मशीन बंद कर ना.
ही बंद नाही म्हणा, याच्यात पेट्रोल भरपूर आहे.
का ग?
का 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 वरडायला लागलाय? काय झालं का तुम्हाला?
अगं मुली कालपासून तयार आहे, तुझी वाट पाहते, तू घरामध्ये काय करतोय?
बाजाराला आजपासून सुरुवात झाली, कालपासून तयारी करून काय करायचं होतं का तुम्हाला?
तू बाजारात आहे.
सगळ्यांची तयारी झाली, पुरी आल्या बाय, तुमच्या मागं काम तसं माझ्या मागं काम नाही का?
हा, तुझ्या मागा कशा सगळं
बघ बाया, तुम्ही पिक्चर बघता का नाही?
कोणचा नाही ना.
तुम्ही कार्यक्रम बघता की नाही? उभ्या महाराष्ट्राला येड लावलं ना त्या कार्यक्रमाने, तुम्हाला नाही माहिती का?
कुठला ग? नाही.
अगं तो आधीच बांदेकराचा होम मिनिस्टर त्या कार्यक्रमाला गेले होते.
हा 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 होम मिनिस्टर असं काय चालू
काय बाया कार्यक्रम, नुसता बाप्या बायकांना जमा करतो प्रश्न विचारितो, आणि कसलं कसलं प्रश्न विचारतो.
ते कसले?
बाईने हो म्हटलं का तिला लुगडं देतो. बाई मी बसले बसले खुर्चीवर, त्यानं माझ्याकडे बघितलं, मला म्हणलं म्हातारे विचार का तुला प्रश्न?
हा हा, मग काय काय विचारलं ग?
म्हणलं विचार की. मग मला त्याला प्रश्न विचारला, म्हणलं सांग, म्हणलं काळी कोंबडी ढवळा अंडे देते कशी?
ए अगं काळी कोंबडी ढवळा अंडा देते कशी?
काय झालं? हा
कोंबडी ढवळाच अंडा देते ना.
त्याला कळू नाही का काय प्रश्न विचारावा. मी लगेच उत्तर दिलं, म्हणलं काळी कोंबडी ढवळा अंडे देते कशी?
हा, मग काय दिलं? कशी?
खुर्राड म्हणलं अख्खं माझ्याकडे, काळी कोंबडी ढवळा अंडे देते कशी?
हा,
त्याचं कारण म्हणजे माझ्या पांढऱ्या कोंबड्याची कामाला खुड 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 खुड. काय झालं? काय घातली?
अगं नाकात घातली फुलली.
फुल्ली.
हो.
बघ आता मी ऐकलं.
काय मोबाईल काय
काय नाही, झाली तयारी झाली. चला तीन नंबर जायचं बाजाराला, झाली तयारी.
काय ग? जायचं ना. झाली.
काय माल घेतला?
लोणी, नऊवार साडी, मंचली.
लोणी नेसली काय? दागिना? वा वा, साधं सुद्धा लिहावून गावासंग जावं. चला झाली तयारी. चार नंबर जायचं बाजाराला, काय माल घेतला?
काय ग? हो जायचं ना. ए मावशी, मी माल घेते बघ आज.
काय ग? काय लस्सी?
लस्सी. हो हो.
वा वा, घेतली लस्सी. नेसली?
नेसली मॅक्सी, टॅक्सी.
वा वा, मॅक्सी दागिना, हा डिझेल पेवर ड्रायव्हर ठेव, माग स्टिअरिंग ठेव आणि हिंड बोंबलत बेला भर.
निघाली बाजारला.
ए चला जा. पोरी सोरी पुढे पाठवलं, जाणी तुमची बाई मागं थांबायला लागली.
म्हाताऱ्या माणसाचं कसं असतं, लेट पण थेट.
कसं असं असतंय. बरं झाली तयारी.
हा, कालपासून कशाला काढते ग मावशी गरीब?
काय माल घेतला? माझं मलाच उरकत ना, आठ दिवस झालं, तुझं कुठं काढू?
अगं तसं नाही बाई, मी गरीब गवळ्याची गवळण.
अगं हा
हा, ह्या सगळ्या मुलींनी भारी भारी माल घेतला, मी गरीब गवळ्याची गवळण काय घेणार आहे?
हा काय घेणार, काय घेते काय? पण तुझ्या मनावर माल घे, माझ्या मनावर घेतलं तुला गिराईक तरी लागेल का?
तुझ्या मनाने सांग ना काहीतरी. ए
म्हणजे गिराईक आहे का आता इथं?
आय माल घेते साधा सोपा सरळ आणि सुटसुटीत.
काय माल घेते? साधा घे, सोपा घे, पण सरळ सुटसुटीत घेऊ नको, कानाला ऐकायला वांगा लागायला लागलं.
का ग? अहो जुन्या माणसाचे बोलत आहे सुटसुटीत, आता हिंदी जमाना गेला.
बरं काय घेते?
आ दोन गोळे.
काय? शब्बा दोन गोळ मापाचं आहे ती ना.
हो. काय बोलत अगं, तसं नाही बाई, लोण्याचे.
लोण्याचे गोळे.
हो.
मी म्हणलं संगमनेरहून खेळलं कर साहेब आले पत्रकार उद्या जगत देतील दोन गोळे लोण्याचे.
लोण्याचे. हा.
नेसले काय?
साधी साडी.
दागिना का उडायला लागली?
दागिन्याचं नाव कशाला काढते? रडायला लागली.
दिसत नाही इफेक्ट तुझ्या चेहऱ्यावर.
मग गंभीर आहे ना एकदम, अंतकरणातलं दुःख आहे ते.
अंधकरणातलंय.
बाव मावशी नवऱ्याच्या नावाने कपाळी कुंकू लावलं, बाजारात चालले, सगळ्यांना विचारलंय, पण तू घेते काय?
काय ग? तुझी तयारी झाली, पोरींची झाली,
आहे तोंडवर करून तुझं चालली कामाला जाते यायला होती.
काय झालं?
अगं तू घेते काय, नेसती काय, बाजारला येते का नाही?
आता मी म्हातारी बाई तुमच्या संग आलतानंतर बोंबलत माघारी फिरले.
काहीतरी घे, आम्ही अजिबात तुला देणार नाही.
म्हणजे घेतलं पाहिजे.
हा हा घे ना.
मग पोरियो, मी आज सगळ्यांच्या आवडीचा माल घेते. सध्या उन्हाचा कडाका चालू झालाय का नाही? मी घेते राजन भरून कडी.
हा. कडी कोण विचारतय कडीला?
कडी ग. अगं ते लोकांना माहितीये, तुमच्या दह्याला जेवढे गिरायक तेवढी माझ्या म्हातारीच्या कडीला गिरायक आहे.
हा ना, जुने आहेत का?
हा ते काय बाळासाहेब वायकर बसली तिची काय नुसता कडीचा राजन उचलायचा, बाजारात मांडायचा आणि एकच थाळी द्यायची.
आहे बा दोन चार जण पुढे मग लय लांब. कशी ग कडी?
कडी घ्या कडी.
घ्या कडी.
उठलंच गडी कडी खायला.
अगं नीट बोल ना, असं एवढं
रूप निघायचं, मी मोठ्या रस्त्याने निघेन. तुम्हाला दिसला तर मला हाळी द्या, मला दिसला तर मी तुम्हाला हाळी देते.
म्हणजे पोरी पोरी लाड वाटाने काढून तू मोठ्या रस्त्याने जा.
तसं नाही, आता कबड्डी खेळायचं माझा दिवस राहिलं नाही.
पोरी
देव का हाळी चला. हा अगं आता ओळखला.
काय ग?
विश्वास नाही म्हणलाय, विश्वास पाटील आहे.
म्हणजे काय म्हणतो?
विश्वास पाटील कशाला? म्हातारे, मी तो नाही.
सोडी जाऊ दे मला मथुरेला आडवीसी गवळणीला, सोडी जाऊ दे मला मथुरेला आडवीसी गवळणीला.
नाही, तू किती तालुक्याच्या पोटची आहेस का ग? मला वाटलं काहीतरी माणसासारखी वागणूक करशील. नाही नाही, माझ्या अंगावर बसून काही माझ्या कंबर मोडायचा विचार होता का? तुला काय अक्कल आहे का?
सांग माहिती सांग.
मी माझी जीव तोडून माहिती सांगतो, काळूबाईला छबेला घेऊन कुठं निघाली?
हा.
सोडी जाऊ दे मला मथुरेला आडवीसी.